नमस्कार मित्रांनो, आमच्या मराठी हॉरर स्टोरीज यूट्यूब चॅनेलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक चित्तथरारक सत्य भयकथा. या कथेचे लेखक आहेत नूर अहमद. या कथेचे एकूण दोन टप्पे आहेत. पहिला टप्पा जो आहे तो नूर अहमद यांनी सांगितला आहे. या पहिल्या टप्प्यामध्ये त्यांना माथेरानला कोणता भयानक अनुभव आला त्याचे वर्णन आहे आणि दुसरा टप्पा जो आहे तो मी नूरभाईंनी सांगितलेल्या घटनेनंतर गुगलवर सर्च करून तुमच्यासमोर मांडला आहे. यामध्ये माथेरानची हॉन्टेड हिस्ट्री लपलेली आहे. चला तर मग सुरू करूया. नूरभाई, त्याची पत्नी आणि मुलगा सन दोन हजार पंधराच्या मे महिन्यात सकाळी दहाच्या आसपास माथेरानला पोहोचले आणि हॉटेलमध्ये चेक इन केले. त्यांनी त्याच दिवशी Rambagh point, Little Chowk point, Big Chowk point, One Tree Hill असे बहुतेक लोकप्रिय पॉईंट कव्हर केले. दुसऱ्या दिवशी दुपारचे जेवण आटोपून नूरभाई, त्यांचा परिवार आणि तेथील काही पर्यटक पॅनोरमा पॉईंट, सनसेट पॉईंट आणि इको पॉईंटचा आनंद लुटण्यासाठी निघाले. पॅनोरमा पॉईंट ते इको पॉईंट हा पट्टा हॉन्टेड मानला जातो. त्यामुळे सहसा या ठिकाणी कुणी एकटे दुकटे जात नाही. बहुतेक सर्वच पर्यटक घोड्यावरून फिरत होते. Panorama point, heart point, monkey point, Maldunga point पाहूस्तर संध्याकाळ व्हायला आली, म्हणून तातडीने सर्वजण सनसेट पॉईंटवर पोहोचले. अप्रतिम सूर्यास्ताच्या सौंदर्याचा साक्षात्कार केल्यावर सर्व पर्यटक इको पॉईंटवर पोहोचले. घोडे मालकांनी वाटेवर पडणाऱ्या लुईसा पॉईंटवर जाण्याचे टाळले होते. जवळपास सर्वांनी इको पॉईंटच्या दरीत जोरात ओरडून स्वतःच्याच नावाने हाका मारल्या. तीन चार वेळा आवाज गुंजल्यावर प्रतिध्वनीचा उत्तम प्रतिसाद मिळत होता. सूर्य मावळला असला तरी अजून बऱ्यापैकी उजेड होता. पर्यटकांपैकी एकाने घोडेमालकास म्हटलं, आपण लुईसा पॉईंटला भेट द्यायचं तर विसरूनच गेलो.
चला आपण लुईसा पॉईंटवर जाऊ. घोडेमालक म्हणाला, लुईसा पॉईंटला भेट देऊन परतेपर्यंत अंधार झाकोळून येईल आणि येथे अंधारात घोडेस्वारी करण्यास मनाई आहे. परंतु तो पर्यटक काही ऐकायला तयार नव्हता. आपण तेथे जास्त वेळ थांबायचं नाही, लगेच निघू. त्या पर्यटकाने असं म्हटल्यावर घोडेमालक मन नसतानाही लुईसा पॉईंटवर जाण्यास तयार झाला. अन्य सर्व पर्यटक आपापल्या हॉटेलकडे निघून गेले. फक्त तो पर्यटक आणि नूरभाईचा परिवार लुईसा पॉईंटकडे निघाले. इको पॉईंटवरून लुईसा पॉईंट जवळच असल्याने काही वेळातच ते तेथे पोहोचले. नूरभाई आणि त्याचा परिवार घोड्यावरून उतरून त्या दरीचं सौंदर्य पाहत होते. त्या पर्यटकाने जवळपास सर्वच पॉईंटवर नूरभाईच्या मुलाकडून कॅमेऱ्याने फोटो काढून घेतले होते. कॅमेराही त्याचाच होता. येथे त्याने नूरभाईच्या मुलास त्याचा घोड्यावर स्वार असलेला फोटो काढण्यास सांगितले. फोटो काढायचा होता म्हणून घोडेमालकास त्याने काही दूर अंतरावर उभे राहण्यास सांगितले. लुईसा पॉईंटच्या टोकाकडे तो पर्यटक पाठ करून घोड्यावर स्वार होता. नूरभाईच्या मुलाने कॅमेरा डोळ्याला लावला. अंधाराने आसमंत बराच झाकोळला गेला होता. घोडेमालकही निघण्यासाठी घाई करत होता, पण तो पर्यटक एक शेवटचा फोटो असं म्हणून त्या घोडेमालकास विनवणी करत होता. अंधार दाटून यायला सुरुवात झाली होती. हळूहळू हवेचा वेग वाढू लागला होता. हवेत एक विलक्षण गारवा जाणवत होता. झाडांच्या पानांची सळसळ मनामध्ये एक अनामिक भीती निर्माण करत होती. नूरभाईच्या मुलाने फोटो टिपण्यासाठी कॅमेऱ्यावर लक्ष केंद्रित केले, परंतु त्याला त्या पर्यटकाच्या पाठीमागे काहीतरी विचित्र हालचाल जाणवली. म्हणून त्याने कॅमेरा खाली करून निरखून पाहिले. एक सफेद धुरकट आकृती दरीतून वर वर येत आहे असं त्याला जाणवलं. तो काय बघतो आहे हे पाहण्यासाठी ते सर्वजण त्या दिशेने पाहू लागले. त्या पर्यटकानेही आपला घोडा त्या दिशेने वळवला आणि अचानक त्यांनी जे दृश्य पाहिले त्याने सर्वांचे धाबे दणाणले. एक तरुणी हवेत तरंगत त्यांच्या दिशेने पुढे पुढे येत होती. त्या तरुणीच्या शरीरावर अनेक ठिकाणी गंभीर जखमा झालेल्या दिसत होत्या. तिचे संपूर्ण शरीर रक्ताने माखले होते. तिच्या अंगावरील सफेद कपड्यांच्या अक्षरशः चिंध्या झाल्या होत्या. हे सर्व दृश्य पाहून सर्वप्रथम तो पर्यटक स्वार असलेला घोडा बिथरला. घोडा भयभीत होऊन जोरात खिदळला. भयभीत अवस्थेत घोड्याने आपले समोरील दोन्ही पाय हवेत उंचावले आणि तो मागील पायाने दोन तीन पावले मागे सरकला. त्यामुळे घोड्यावर बसलेल्या पर्यटकाचा तोल गेला आणि तो दणकन जमिनीवर आदळला.
घोड्यामालकाने प्रसंगावधान राखून त्या पर्यटकाचे डोके जमिनीवर आपटण्यापासून वाचवले. तेवढ्यात घोडा मागे वळला आणि जोरात पळत सुटला. नूरभाई आणि त्याच्या मुलाने त्या घोडेमालकाला आणि त्या पर्यटकाला फरफटत त्या घोड्यापासून दूर लोटलं. असं केलं नसतं तर ते दोघेही त्या घोड्याच्या टापांनी चिरडले गेले असते. नंतर इकडे तिकडे पाहिल्यावर ती तरुणी त्यांना कुठेच दिसली नाही. घोडे मालक म्हणाला, लुईसा आली. इथेच कुठेतरी लुईसाचं पिशाच्च असेल. तिची नजर आपल्यावर असेल. चला लवकर निघा इथून. म्हणूनच मी तुम्हाला सांगत होतो अंधार पडायच्या आत हॉटेलवर पोहोचा म्हणून. सर्वांचे शरीर भीतीने लटलट कापत होते. कसे तरी करत त्यांनी तेथून काढता पाय घेतला आणि धापा टाकतच हॉटेलवर पोहोचले. हॉटेलच्या बाहेरच खुर्च्या टेबल ठेवलेल्या ठिकाणी ते सर्वजण बसले. काही पर्यटक आधीपासूनच तेथे बसले होते. त्यांची अशी अवस्था बघून एका पर्यटकाने विचारले, काय बात आहे, तुम्ही एवढे घाबरलेले का दिसत आहात? त्यावर नूरभाईने घडलेला सर्व प्रकार तेथे उपस्थित असलेल्या पर्यटकांना सांगितला. त्यावर एक पर्यटक म्हणाला, येथे घोडे अनियंत्रित झाल्यामुळे असे बरेच प्रसंग घडले आहेत. आता गेल्या एप्रिल महिन्यातच एक ब्रिटनमधील परिवार येथे भेट देण्यासाठी आले होते. येथे त्यांची सात वर्षांची मुलगी ऑलिम्पिया ग्राउंडवर घोड्यावर बसून फेरफटका मारत होती. ती ज्या घोड्यावर बसली होती, अचानक तो घोडा बिथरला आणि अनियंत्रित झाला. त्यामुळे ती मुलगी घोड्यावरून खाली पडली, परंतु तिचा पाय रकाबात अडकला. घोडा वेगाने धावत सुटला. पाय रकाबात अडकल्यामुळे ती मुलगी घोड्यासोबत शंभर मीटरपर्यंत फरफटत गेली. गंभीर जखमा झाल्यामुळे त्या मुलीचा मृत्यू झाला. येथे आपल्या कथेचा पहिला टप्पा पूर्ण होतो. नूरभाईंनी सांगितलेल्या कथेची सत्यता पडताळण्यासाठी मी गुगलवर सर्च केलं. त्यामध्ये एप्रिल दोन हजार पंधराच्या दुर्घटनेत त्या सात वर्षाच्या ब्रिटिश मुलीच्या मृत्यूची बातमी होती. त्या व्यतिरिक्त घोडे अनियंत्रित झाल्यामुळे अजून काही मृत्युमुखी पडलेल्या बऱ्याच लोकांची माहिती होती. आता आपण आपल्या कथेच्या दुसऱ्या टप्प्याकडे वळूया. चला तर मग जाणून घेऊया माथेरानची हॉन्टेड हिस्ट्री. सन अठराशे पन्नासमध्ये ठाणे जिल्ह्याचे British collector Hugh Poyntz Mallet यांनी माथेरानचा शोध लावला. माथेरान हिल स्टेशनचे क्षेत्र सिमला, मसुरी किंवा दार्जिलिंग इतके मोठे नसले तरी माथेरानमध्येही लोककथा आणि झपाटलेल्या हॉन्टेड कथांचा धाक आहे. गेल्या शंभर वर्षांत अनेक पर्यटकांनी पांढऱ्या पोशाखात एका ब्रिटिश तरुणीची आकृती त्यांच्या मार्गात उभी असल्याचे पाहिले आहे.
हे लुईसा नावाच्या एका तरुणीचे भूत असल्याचे मानले जाते. लुईसा एका स्थानिक हिंदू तरुणावर प्रेम करत होती आणि त्याच्याबरोबरच लग्न करण्याचा प्रस्ताव तिने आपल्या कुटुंबासमोर मांडला, परंतु तिच्या कुटुंबियांनी या लग्नाला नकार दिला. त्यामुळे तिचे अंतःकरण फारच दुःखी झाले आणि तिने माथेरानच्या डोंगरावरून दरीत उडी मारून आत्महत्या केली. लुईसाने माथेरानच्या ज्या कड्यावरून दरीत उडी मारून आत्महत्या केली त्या कड्याला लुईसा पॉईंट हे नाव पडले. लुईसा पॉईंट ते पॅनोरमा पॉईंट हे लुईसाचे आवडते क्षेत्र होते. शिवाय ऑलिम्पिया ग्राउंडवर घोडेस्वारी करणे तिला खूपच आवडत असे. लुईसाने आत्महत्या केल्यानंतर तिची प्रेतात्मा दऱ्याखोऱ्यात बऱ्याच स्थानिक लोकांनी पाहिली असल्याचे म्हटले जाते. माथेरानच्या डोंगरमाथ्यावर बऱ्याच पर्यटकांनाही लुईसाची प्रेतात्मा दिसल्याचा अनुभव आहे. लुईसाच्या भूताने कधीच कोणाला इजा केली नसली तरी अंधार जंगलात पांढऱ्या पोशाखात एक ब्रिटिश तरुणीचे पिशाच्च तुमच्या वाटेवर उभे असल्याचे दृश्य हृदयविकाराचा झटका देण्यास पुरेसे आहे. तर मित्रांनो, अशाच सत्यकथेवर आधारित व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. कथा आवडली असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. ही कथा कशी वाटली आणि तुम्हाला कशा संबंधित भयकथा आवडतात ते कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तुमच्याकडेही एखाद्या भयकथेचा सत्य अनुभव असेल तर आमच्या मेल I डीवर पाठवू शकता. मेल I D description बॉक्समध्ये दिली आहे. कथेचा व्हिडिओ तुमच्या नावासहित सादर करण्यात येईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या चित्तथरारक सत्यभयकथेमध्ये.